आज अयोध्यामध्ये श्रीरामांची मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाली. त्याच पार्श्वभूमीवर महाडमधील स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांनी शोभायात्रा काढली. श्रीरामाच्या पालखीची मिरवणूक वीरेश्वर महाराजांच्या मंदिरापासून ते महाड बाजारपेठेपर्यंत काढण्यात आली. माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप देखील या प्रभू रामांच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. त्याचप्रमाणे महाड पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. तसेच महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मोठी सजावट केलेली पाहायला मिळते. आजचा हा क्षण कायमस्वरूपी महाडकरांना आठवणीत राहील.
आज आपल्यासोबत महाडचे आमदार, महाड माणगाव पोलादपूरचे आमदार आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत ह्या राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर महाडमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी, मिरवणूक काढण्यात आलेली आहे. तुम्ही देखील आता सहभागी झाले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आपण पाहतोय संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये संपूर्ण जल्लोष चालू आहे. आज आदरणीय पंतप्रधानांनी त्यांच्या शुभ हस्ते मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली, साष्टांग दंडवत घातलं आणि संपूर्ण अयोध्या हे आनंदमय झालेली आहे. तर त्याचप्रमाणे तेच वातावरण संपूर्ण शहरा शहरामध्ये आहे. आज या ऐतिहासिक महाडच्या नगरीमध्ये आज आपण पाहतोय की एवढा मोठा जल्लोष, सगळ्या जाती धर्माचे समाजाचे लोक आज इथं उपस्थित आहेत आणि रामांच्या मिरवणुकीने आपण पुढे पुढे चाललेलो आहोत. आज समाधान आहे की आमचा रामरायाच्या अयोध्येचं मंदिर आज सगळ्यांसाठी खुलं झालं.
समाजाची सगळी मंडळी इथे आहोत. 400 वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यापारासाठी आम्हाला महाराष्ट्रामध्ये आणला आणि आज हा उत्सव आम्ही पूर्णपणे नेटाने, जोशाने सगळ्या महाडकरांबरोबर त्याच द्वेषाने, जोशाने सादर करतो.
नक्कीच हा खूप आनंदाचा क्षण आहे. खरं तर संपूर्ण देशवासियांसाठी हा एक आनंद सोहळा आपण आज या ठिकाणी साजरा करत आहोत. राम लल्लांचं जे प्राण प्रतिष्ठापना आज झाली त्याच्यासाठी निश्चितपणानं एकात्मतेचा संदेश देणारा हा सोहळा आहे आणि तोच आम्ही सगळेजण या ठिकाणी साजरा करतो.
मनोज चेंडेकर, प्रखर लोकमान्य, महाड, Raigadh.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.